सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी म्हणजे सोलापूरमध्ये महाराष्ट्रातील दुसरा सगळ्यात मोठा IT park आता उभारण्यात येणार आहे. जर आपण महाराष्ट्राबद्दलच बोलायला गेलो तर पुण्यातील हिंजवडी हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा IT park आहे. परंतु आता हिंजवडीमध्ये जागेचा अभाव आणि वाढत्या गर्दीमुळे IT companies ज्या आहेत त्या पर्यायी मार्ग शोधत होते आणि त्यामध्ये सोलापूर हा जिल्हा आता त्यांनी डिसाईड केलेला आहे. फक्त हा जो IT पार्कचा प्रोजेक्ट आहे हा फक्त म्हणजे आपण बोलायला गेलो तर फक्त उभ्या इमारती नाही तर लाखो तरुणांचा रोजगार पण आहे. कारण की 50 एकर जागा आणि 38 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट जी आहे ही या IT पार्कमध्ये होणार आहे. आणि या इन्व्हेस्टमेंटमध्ये मूलभूत गरजा ज्या आहेत मग त्या पाणी पुरवठा असो, वीज असो आणि जे रस्ते असो, हे सगळे त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. आणि एवढंच नव्हे तर 45,000 किंवा याच्यापेक्षाही जास्त नोकऱ्या तरुणांना ह्या IT पार्कमधून मिळणार आहे. म्हणजे आता पुण्याच्या गर्दीमध्येच नाही तर आपल्याला आता पर्यायी मार्ग मिळालेला आहे तो म्हणजे सोलापूर. आणि त्यातल्या त्यात जर आपण बघायला गेलो तर सोलापूरमध्ये जे राहणारे तरुण आहेत त्यांना सुद्धा म्हणजे आपलं शहर सोडून दुसरीकडे नोकरीला न जाता त्यांच्या घराजवळच आता ह्या नोकऱ्यांची किंवा या IT कंपनीची सोय होणार आहे. आणि फक्त सोलापूरच नाही तर जवळपास सांगली, सातारा आणि पूर्ण महाराष्ट्रातच ही आनंदाची लाट आपण म्हणू शकतो की पुण्याला आणि पुण्याच्या गर्दीला पर्यायी मार्ग जो आहे तो सोलापूर आपला सगळ्यांचा. आणि आता हे जे IT park आहे आता आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पुढच्या 18 महिन्यामध्ये उभारण्यात यावं असं आता गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. पण खरंच आता पुढच्या 18 महिन्यामध्ये हे IT पार्कचं जे कन्स्ट्रक्शन आहे हे पूर्ण होईल का आणि तोपर्यंत 18च महिन्यात IT park सुरू होईल का ते आपण नक्कीच बघूया. पण यावर आता तुम्हाला काय वाटतं आणि ही खरंच आनंदाची गोष्ट आहे का, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि पाहत रहा NewsDotz.